या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कुऱ्हा येथे विद्यार्थिनीचा अपहरणाचा प्रयत्न, या प्रकरणी विधानसभेत प्रश्न उपस्थित. मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा येथील एका सातवीच्या विद्यार्थिनीचा अपहरणाचा प्रयत्न घडल्यानं संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ओरोदा गावी एका सातवीतल्या विद्यार्थीचा अपहरणाचा प्रयत्न झाला. कालची ही घटना घडलेली आहे. काल मला समजल्यावर तात्काळ तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितल्यावरही काल त्या लोकांना आणून त्याच्यावर थातूर मातूर कारवाई झालेली आहे. मुलीला, सातवीतल्या मुलीला चार लोकांनी चार दिवसाहून पाळत ठेवून कुटुंबातल्या लोकांनी शाळेला कन्फर्म त्या संदर्भात याच्यापूर्वी माहिती दिली, तरी त्या मुलीचे अपहरण होतं आणि तिला बेशुद्ध घेऊन जाऊन बेशुद्ध केलं जातं, एका ठिकाणी टाकलं जातं. पण मुलगी शाळेतून घरी येत नाही म्हटल्यावर पालकांपासून तिची आली चौकशी होते आणि ती मुलगी एका ठिकाणी बांधलेल्या अवस्थेमध्ये तोडलेल्या अवस्थेत सापडते. इतकी गंभीर घटना असताना खऱ्या अर्थाने तिथल्या एसपींनी जागेवर जाणे, त्या लोकांना कठोर कारवाई करणे गरजेचं आहे. पण अशा स्थितीमध्ये पोलीस प्रशासनाची ही जी पद्धत आहे, तर ज्या पद्धतीत पोलीस प्रशासन काम करताय, मला असं वाटतं चुकीचं आहे. मुक्ताईनगर मतदारसंघातलं कुऱ्हा तालुक्यात कुऱ्हा भागातलं ओरदा गाव आहे, त्या शाळेत घडलेली घटना आहे. शाळेच्या त्या चेअरमन पासून बॉडी पासून मुख्याध्यापकांनाही पालकांनी दोन दिवसापूर्वी त्याची माहिती दिली होती. माझी आपल्याला विनंती की अशा सगळ्या महिलांच्या सुरक्षेची घटना होत असताना खऱ्या अर्थाने या संदर्भामध्ये सभागृह चालू असताना त्यावर लक्ष दिलं पाहिजे, कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. शाळा प्रशासनाने विद्यार्थिनी संदर्भात जे दुर् हे त्याच्या संदर्भात दुर्लक्ष केलं आहे त्या शाळा प्रशासनाची चौकशी झाली पाहिजे. आणि सीसीटीव्ही फुटेज तिथले जे देताना आता ते टाळाटाळ करतात पोलिसांना, त्या संदर्भामध्ये कठोर कारवाई होईल का, पहिला तर खरा प्रश्न माझा आहे. कारण गृहराज्यमंत्री या सभागृहात बसले आहे, त्या निमित्तानं माझी आपल्याला विनंती आहे की मुलींना किंवा महिलांना संरक्षण देत असताना आपण पूर्ण आपली संवेदना वापरली पाहिजे एवढी विनंती करतो.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य पाटील साहेबांनी जो इथे विषय मांडला अतिशय गंभीर आहे. त्या बाबतीमधील संपूर्ण माहिती घेऊन योग्य ती कारवाई ही केली जाईल. या बाबतीमध्ये कोणालाही जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. अगदी शाळा प्रशासन देखील जर का दोषी असेल त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
सन्माननीय सोनवणे.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.